वरळीत लागलेल्या या पोस्टरवरून विधानसभा निवडणुकीत उमेदवार कुणीही असले तरी सामना हा दोन ठाकरेंमध्ये होण्याची शक्यता सध्या तरी दिसतीये. वरळी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार हे aaditya thackeray आहेत. त्यांच्या विरोधात संदीप देशपांडे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून रिंगणात असण्याची चर्चा आहे. खरं तर नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी महायुतीला जो पाठिंबा दिला त्यावरून uddhav thackeray यांनी उपरोधिक टीका केली होती. शिवसेनेच्या वर्धापन दिन कार्यक्रमात uddhav thackeray यांनी बिनशर्त पाठिंबा असं म्हणत मनसेला डिवचलं होतं.
अरे माझ्या वडिलांचे फोटो लावून स्ट्राईक रेट सांगता तुम्ही, शंड कुठले? यांच्याकडनं आपल्या राज्याचं काय भविष्य भविष्य होणार आहे? पण एक गोष्ट बरी झाली की या निवडणुकीमध्ये आपले कोण आणि परके कोण, मित्र कोण आणि शत्रू कोण हे स्पष्ट झालेलं आहे. काही जणांनी केवळ uddhav thackeray नको म्हणून त्यांना बिन शर्ट पाठिंबा दिला. काय नाही, बिन शर्ट. अरे उघड पाठिंबा म्हणजे बिन शर्ट, उघड पाठिंबा दिला म्हणजे बिन शर्ट ना. मग तू नाही बरोबर का चूक आहे काय? नाही नाही, uddhav thackeray नको, मी हा बघा शर्ट काढला, बिन शर्ट पाठिंबा देतो तुम्हाला उघड.
आता यावर प्रत्युत्तर म्हणून की काय मनसेनं हे पोस्टर लावलंय. बर्फातला प्राणी बर्फातच पाठवूया, जनमनातला आमदार संदीप वरळीत आणूया असं या पोस्टरवर लिहिण्यात आलंय. मनसेकडून aaditya thackeray यांच्यावर ही टीका करत हा टोला लगावण्यात आलाय. या पोस्टरमुळे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आतापासूनच ठाकरेंची शिवसेना विरुद्ध मनसेना असा सामना रंगायला सुरुवात झाली आहे. त्याचवेळी वरळी विधानसभा मतदारसंघातून मनसेकडून संदीप देशपांडेच निवडणूक रिंगणात असणार याचेही संकेत या पोस्टरवरून देण्यात आले. दरम्यान aaditya thackeray Shiv Sena Thackeray गटाचे विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत aaditya thackeray पहिल्यांदा निवडणुकीच्या रिंगणात उतरले. त्यावेळी ठाकरे कुटुंबियातील पहिली व्यक्ती म्हणून मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी aaditya thackeray यांच्या विरोधात कोणताही उमेदवार दिला नव्हता. पण यावेळी मात्र आदित्य यांच्या विरोधात मनसेनं दंड थोपटलेत असं दिसतंय. यावर आम्ही तेव्हा पाठिंबा मागितला नव्हता असं प्रत्युत्तर ठाकरे गटाचे खासदार अरविंद सावंत यांनी दिलंय.
कोणी आम्ही मागितला नव्हता ना, त्यांनी मागितलाय तुमच्याकडे, तुम्हाला अडकवलंय, अडकवून बिनशर्ट पाठिंबा घेतलेला लक्षात ठेवा, हा फरक लक्षात घ्या. पुन्हा मराठी माणसाच्या मुळावर येणाऱ्या लोकांना पाठिंबा दिला गेला.
सगळ्यात वाईट गोष्ट ती आहे ना, स्वाभिमानी महाराष्ट्र उभा राहायला पाहिजे, लाचार नव्हे. ते लाचारांचं सरकार आहे ते घालूया तर मग मजा येईल त्याच्यात.
वरळी विधानसभा मतदारसंघात लागलेल्या या पोस्टरची मोठी चर्चा आहे. पण लोकसभेला महायुतीला पाठिंबा देणारे raj thackeray विधानसभेला आदित्य या आपल्या पुतण्याच्या विरोधातच उमेदवार देणार का, आणि दिला तर ही लढत कशी असणार हे पाहणं रंजक असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.